नमस्कार शेतकरी बांधवांनो, आधुनिक शेती तंत्रामध्ये मी कृषी तज्ज्ञ तेजश्री तुमचं स्वागत करीत आहे. महाराष्ट्रभरातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांची बियाणे खरेदी आता सुरू झालेली आहे. हरभरा पेरणीचा कालावधी, पावसाचा मुक्काम तसेच परतीचा पावसाचा तडाखा या सर्व बाबी विचार करून ठरवावा. कोरडवाहू क्षेत्रात पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत तसेच बागायती क्षेत्रात तीस नोव्हेंबरपर्यंत पेरणी करणे योग्य राहील. बुरशीजन्य रोग, कीड आणि अंकुरणातील अडचणी दिसून येतात. या सर्व समस्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी बीज प्रक्रिया हा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. बीज प्रक्रियेसाठी बीट हे बुरशीनाशक तीन ग्राम प्रति किलो बियाणे चोळावे. यात कार्बनडाझिम बारा टक्के, मॅन्कोझेब त्रेसष्ट टक्के हे घटक आहेत. तसेच ॲव्हन्टेक्स हे कीटकनाशक पाच ते सात मिली प्रति किलो बियाणे चोळावे. हे औषध लावल्यानंतर एक लिटर पाण्यामध्ये दहा ग्राम गुळाचा खडा टाकून द्रावण तयार करावे. हे द्रावण बियाणावरती हलके शिंपून बियाणे सुकवावे. बीज प्रक्रिया केलेले बियाणे लगेच पेरावे. चोवीस तासांपेक्षा जास्त वेळ ठेवू नये. पेरणी करताना माती ओलसर असावी. थोडा वेळ आणि थोडा खर्च इथे लावला तर मोठे उत्पादन आणि निरोगी पीक मिळू शकते. बीज प्रक्रियेमुळे बियाणांचे अंकुरण चांगले होते. मुळावर रोगकारक बुरशीचा प्रादुर्भाव कमी होतो. झाडाची वाढ मजबूत होते आणि शेवटी उत्पादनही वाढते. तर शेतकरी बांधवांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अधिक माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.